आज शिवसेना शिंदे गटाची येवला शहर नगरपालिका निवडणुकीसंदर्भात मिटिंग आयोजित करण्यात आलेली होती. या मिटिंगमध्ये इतर पक्षातील ज्यांनी प्रवेश केला असे भाजपाचे डॉक्टर सेलचे अध्यक्ष माननीय डॉक्टर महेश जोशी सर, त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे शहर उपप्रमुख किशोर पवार, त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे शहर प्रसिद्धी प्रमुख नितीनजी पिंपळे, त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे आंतरसुल प्रमुख अमोल पवार व शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाचे युवा सेनेचे नितीन शिंदे, अतुल शिंदे यांनी आज आमदार किशोरजी दराडे यांच्या हस्ते शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांना भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.
श्री ज्ञानेश्वर खैरमोडे यांच्याकडून सर्व हिंदू बांधवांना दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा. प्रभाग क्रमांक आठ येवला शहर येथील सर्व बांधवांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीच्या पवित्र सणानिमित्त आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद येऊ दे, हीच श्री गणेशाच्या चरणी प्रार्थना. दीपावलीच्या उजेडाने आपले जीवन उजळून टाका आणि नवीन आशा, नवीन उमेद घेऊन पुढे चला. आपला परिवार सुखी आणि समृद्ध व्हावा हीच इच्छा.